नमस्कार मित्रांनो, ह्या पहा एका लाईनीत आमच्या सगळ्या गाड्या उभ्या आहेत आज 99 ग्रुपच्या पोलाद कंपनीमध्ये. आणि सगळे एका जागेवर आल्यामुळं एकच विषय असतो आमचा, चला मटण बनवू. मग बस का, लगेच आप्पा शेटन मी गाडीवर निघलो. मटण आणावं म्हणलं, उकड बनवून खावा, कारण की भरायचे बी गाड्या बी लोडिंग करणार आहेत, टाइमपास नको म्हणून उकड बनवून खायचं. चला तर मग मटण घेऊन मटण शॉपला आलो, 2 किलो मटण सांगितलं, मस्त हड्डी हड्डीचे पीस घेऊन आलो. चरबी त्याला सगळी तिकडेच काढून टाकायला लावली. ताजं ताजं बोकड कापलेलं होतं का नु. आलो असा नंबर लागला. भारी कटिंग चालली होती वाघाची. पिशवीत लोडिंग केलं न निघालो मग गाडी घेऊन. ही पोलाद कंपनी आहे पहा, एका लाईनीत गाड्या लावल्या होत्या सगळ्या. मस्तपैकी वातावरण बनलं होतं. पहा पुढे का हो बाबा, मटन लाया मटन.
2 तास म्हणतोय हे नका हे करू, ते ऐकत आहे गरजे.
2 केजी मटन लाया, 2 केजी.
बनाव बनाव,
हाँ ये क्या करा. हा
हे साला क्या
आजच्या व्हिडिओमध्ये मटन कमी एन्जॉय जास्त होणार, कारण की एक नाही दोन नाही तीन नाही, पुरे 7-8 जण आहेत आम्ही. मटणाचं निमित्त आहे, फुल टू एन्जॉय करणार.
आणि झाल्या म्हणून मग यांनी टाकलं बघ आपा.
शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आवडन तुम्हाला.
यार
काय दर दिवसचा रट्टा, हळद नमक धना पावडर ओके मध्ये कालवायचं आणि द्यायचं शिजाय ठेवून फुल एन्जॉय करायचं, बाकी काय टेन्शन घ्यायचं नाही.
हा
इकडे भंगार जायचं.
राहू दे ना फुल. हो घरचे को आग लगाएगा बे.
तेच का दिसतो तुम्हाला सारखं काय कळा ना.
हा मागून पुढून धुतली का?
ए यार, ते डोंग काढा ना व्यवस्थित.
ए परत धो ना ती. पाणी किती होतं
वाताना फुल भरून बस.
गरजे.
नाही एक वर्ल्ड मग टाकू आपण त्याच्यात.
ते लाकूड घ्या रे, असं उभं ठेवा, एका असं धरून वर कुठे.
चला, आता मटण बनत आहे. थोड्या वेळास आम्ही बसणार. हे पात्राना पुराणो, हे आमचे कंडक्टर, भावी ड्रायव्हर आहे.
आणि हे हे कोण?
हे आमचे सिनियर ड्रायव्हर.
हा.
चांगले आहे ते, अनुभव यांना चांगला आहे.
हा ना.
हे सगळे त्यांची देणे. आज त्यांचा बर्थडे.
अरे बापरे! मग एवढ्याच वाट लावतात का काय? बिअर बिअर काय नाही का?
आणते आता थोड्या वेळात. हा ना, थोडे.
याला दोन कपूर आणले असते, शांत झाला असता.
बरं, इकडे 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 सोन्या, इकडे ना. बिर्याक सेटिंग करायची की नाही? मग इकडे ना.
हा म्हणायला त्याला.
कोण?
तू थोडा वेळ करू ना खाल्ल्यावर.
असं नाही बाबा.
अरे, 6 करोड़ क्या अमानत है, इसका शब्द कैसा देंगे हम?
मारा टकलो, आजा. मावा दे, मावा दे पटक्यास. माव्याच्या वाटण्या चालल्यात. एक अर्धी पुढे गेम करतोय.
हात नको, तोंड नको, तोंड नको.
अरे सांड.
माझ्या हातावर.
आता हे झाडे मुलचा काय मरशील होय.
थोडाच टाक मला. Blue label.
सरबत पिऊ आपण सरबत.
सोन्याच्या लग्नात टायमाला आठ खंबे देणार आहे का नाही?
सरबत, सरबत, कोकम.
किती देणार म्हणला हो?
आठ, आठ.
कोकम, कोकम सरबत, कोकम सरबत.
कसलं पलट तरी.
तुझ्या उभा नाही काही व्हिडिओ.
काका साहेब.
हे मटन.
अध्यक्ष महोदय, चुकीचं आहे का नाही?
महोदय, हे गलत आहे.
हे चुकीचं आहे.
तुम्ही आता घेतली तर आता घेतले तर का जालन्यात जाऊन कोकम सरबत.
बदलू शकत नाही.
एक तर ते मटण शिजा नाही आणि त्याच्यात हे माणूस खोटं बोलतोय.
किती पीस काढू?
बघा ना, एक एक दोन काढून शिजलं बघा ना. जे शिजत नाही तोच काढा फक्त.
कसला शिजत नसतो मला सांगा.
चरबीचा पीस काढा, तो शिजत नसतो. ओके, चेक दिस.
तुम्ही चला.
नाही नाही, चेक चेक.
मला नाही कळत.
चेक चेक.
बघा ना.
हा, मावा खाल्लाय.
खायला मग मला.
नगरचा मावा आहे म्हण.
गार होतं.
कंबार गेलं का काय? उठ, मटण शिजत आहे ना इकडं. हा, अर्ध घे ना. छान आहे बघ, गोड आहे बघ.
मावा नाही खाणार.
शिजलं का?
पाणी टाका की त्याला.
अजून किती टाकायचं?
थोडं टाक.
गोड आहे का हो? गाजर गोड आहे का?
गोड आहे.
लपून का म्हणतो होता? गाजरच खातात ना कन्या गाजर.
आप्पा शेठ पेट्रोल काढत कवापासून शिकले?
ये आदमी पेट्रोल चुरा रहे हैं क्या?
कंपनी वाले को बुलाओ, कंपनी वाले को बुलाओ. काय चाललंय? काय ते?
बरंच.
म्हणजे त्याने काय होतं?
गाडीला नंबर टाकायचा.
हम्म?
नंबर टाकायचा गाडीला.
नगरचा मावा खाल्ला का काय?
मालिक देख रहा है ऊपर.
एकाच बोलणं घ्यावं लागतं तुमचं. नगरचा मावा खाल्ला करण्या निस्ता पोरीत दगेस काय लाका तू काय खरंय तू हे मारा भाई प्रधान उजली किती कापाचे जवळ या. हा. चला, चालू चालू.
नको, लई वरलं नाही झालं.
म्हणला, म्हणला.
समोर जाऊन चल. इथे या. बिअर प्यायच्या अगोदर ब्रेक सेटिंग करून दे ना.
हे गरजे, ये ना खाली. माणसात आहेस का नाही तू? अकेला अकेला बैठताय. येताय का नाही खाली तू?
आता का नाही खाली?
नाही, येताय का नाही खाली?
तू येताय का नाही बोल, नहीं तो मैं डांबरे डांबरे से जाऊंगा. शिजले का?
भाजी आणायची, भाजी.
जी नहीं रहा, 2 घंटा से बबुआ हम इधर बैठे हैं.
भाजी बनायची म्हणतो का गरजे?
हाँ.
ए भाऊ, खाऊन दे सुखाने ते दोन दोन पीस.
शिजलं का नाही?
एक तर शिजाय गेला 1.5 तास आणि त्याच्यात आता भाजी बनायची म्हणतो.
मग बारका पीस होता का ना, आता मोठा घेऊन गेलो.
हा, बघा बघा बघा, कॅमेरामॅन इधर फोकस करो. हा. ए,
हलवा ना त्याला, हलवा हलवा हलवा.
मला बी घे ना, बघ, मला बी दाखव.
नाही नाही, तुला गरम नाही जमत तुला.
काय यार, पीस तर शिजलाय का कसा बघायचा? एवढी काय गडबड चाललंय? खाते का का माणूस सगळं?
नाही इटल, तुझ्या दुधाचे दात पडत आहे.
हो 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 नाही शिजले.
ते खायचं आता.
आता सगळा खाऊन घ्या.
बुके टाका रे.
Double reply.
काय लांड कसा करतो? नाही दिसत होतं, शिकार केल्या लांड कसा बळा सोडायचं शेळ्या तसं झालं.
गाजरासाठी बांधणं, वा वा वा.
तुम्हाला देऊ कोणतं?
गाजर खावं का थोडं ते? वा वा.
वाटाणे टाकायचे ना का मटणात?
बर का, गाजर खा भैया, तू खा, घे घे वाटाणे.
घेऊन जा मोडून.
इकडं हे माणूस मटण खाताय, आपल्याला गाजरावर वाटाणा वाट लावलं. काय तमाशा चालला? नाही शिजलं? शिजलं नाही, शिजलं नाही करू करू सगळं बघलं संपितान. 2 मिनिटाला एक पीस बघत आहे, शिजला का नाही, शिजला का नाही. अख्खं बघलं खाली व्हायचं. 2 किलोचे दोन पीस ठेवा आम्हाला बघ. ओके. एक बिना लग्नाचं आहे, एकाचं लग्न झालं तरी फोनवर लागले. अय, काय बोलतात? सोन्या, तू कुणाला बोलतो? सोन्याचं ठीक आहे, करण्यात तुझं काय आहे? कुठे आहे?
झाले का नाही खाली? अरे यार, तुला तोंड बघू दे मला. चिकना दिसतो फिल्टर लावून. वांगा झालास का बावड्या?
काळजीच्या पोटचा.
हा.
2 मिनिटं काय बाहेर गेलो, इकडं सगळा तमाशा चाललाय. हा, अरे काय नुसतं सूप पाणीच ठेवायचं वेळ आम्हाला. अहो केकान साहेब, नुसतं शिजलंय का बघता बघता राव अर्धा किलो मटण खाल्लंय. हा, काय नाही खाल्लं का नाही आपण? तुमचं ठीक आहे होय, तुम्ही एक पीस खाल्लाय गरजेने आता. अयो, गरजेने शेल कसलं एक पीस घेतला? अरे लाज जरा जीवाला लाज. कॉन्ट्री करून आणलेला का? 400 400 दिलेत आम्ही. आम्हाला पाणी ठेवतो का?
कधी दिले? कधी दिले?
आपा शेट मारले का नाही? आणि लाद घातलं कमरात.
करायची बंद.
तुटत आहे का? वा वा वा, अति सुंदर.
शिजलं नाही का? पाणी टाका थोडं.
शिजलंय.
थांबा, ते कॅल्शियम बाहेर जर आलं तर शिजलंय म्हणायचं, नाही आलं तर नाही म्हणायचं.
शिजलाय.
शिजलंय.
नाही ना.
नाही, त्याला नको नको, बंद कर. पाणी वरती वर. मस्त आहे.
आणि केकान साहेब, तुम्ही सकाळ पाय धुतले होते का?
हा.
मग शिजाना कसं काय मटण?
तुम्ही बघितलं मग.
अरे तुझ्या आईला.
हा नाही, तुम्ही गेलते ना.
हे पाणी वाता, पाणी वाता, पाणी वाता.
अरे पाणी वतून दे ना.
वत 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 वत, पाणी वत.
गार आहे ना आणखी पाणी.
अरे पाणी वत नाही ठल.
गार आहे पाणी.
मग गरम होऊन दे ना.
नको आहे बरोबर.
पाणी गरम होऊन दे ना. अरे पाणी गरम होऊन दे.
गरजे लय थंड पाणी. क्वार्टर पाहिजे फक्त आता.
कुठं कुठं बार्गेनिंग करायची हो? होय.
नाही, ते कोणाचं का?
ए ए महाराज, बार्गेनिंग कुठं कुठं करायची?
नाही, मी सांगतो.
एवढं थंड पाणी आहे राव आणि त्याला बी 20 रुपये.
नाही, त्यांचं थंडच असतं.
असं आप्पा, हे पटतंय का?
ओ, द्यायचे का नाही? नाराज होऊ नका.
हा, इकडं आमचं एक तर मटण शिजा नाही, सांगा नाही तर घेऊन जा, परत शिजायचं नाही अजून तासभर. गेला बाबा बिचारा. सूर्य तर असत झाला. चला, शिजलं मटण, संपून जाईन. संपलं मटण.
लवकर या, भांडे घासाय.
हे काय साहेबाला दोनच पीस द्या, वाटा संपला.
मग हा गॅस बंद करा पाहिजे.
शिजलं का?
शिजलं, शिजलं.
हा.
शिजलं.
मी म्हणतो खालून आला डागन डागन.
काय काय काय?
खाली आला डागन.
सहा वेळेस शिजलं कसं बघितलं तेव्हा हात नाही देत आला. हम्म?
दिलता म्या.
एक ताट इकडे घ्या.
मग गरजेन मी हे देतो, तुम्ही सगळे हे घ्या.
हा, तुम्ही तिघा. आम्ही चौघ आहेत ना.
तुम्ही इकडे घ्या ना. म्हणून जास्त दिले तुम्हाला.
बरं, तुम्ही तिघं खा. लसूण द्या इकडं, सरक माग बार. आम्ही चौघ हे खातो, तुम्ही तिघं हे खा. ठीक आहे का? पोट भरून का तेवढ्यात?
पडला नसता.
हॅलो, कसं आहे गेलं ते?
ते लाल कसं करू ते?
त्या कान कसं आहे सांग ना.
माझा फोन घेऊन ते यांनी लावला होता.
गरजे चांगला मित्र आहे. कोण आहे तो?
कोणी? अरे मी का तो फोन घेतला दादा, मला मटण खायला या. दादा.
आवाज पण कर.
ओ दादा, अरे इथं फक्त तुमचीच कमी होती. हॅलो.
2 किलो मटन आणलंय राव, कुठे आहेत तुम्ही? हा.
बघा, काढा.
काय राव, इकडं कसला धिंगाणा चाललाय. बारक्या, आप्पा शेठ, बाल्या. हे केकांनीच तर शिजलं का बघून बघून अर्धा किलो खाल्लं बघ केकांनी. आणि गरजेने नुसतं नळ्या नळ्या खाल्ल्यात. हा.
बाटला अजून आवाज नाही ओळखू आला.
तुम्हाला रेंज नाही का? आवाज याय नाही.
गिरायकीत काढायचे.
हॅलो, रेंजमध्ये या. बर लावतो थोड्या वेळानं लावतो, थांबा.
सासरवाडी.
बोललो असतो पण मटण जाईन संपून, लय टपाटपा खायला लागले ते. खाली तरी बसून खा. हं?
बरं.
ऐ, हट, हट बरं मायला.
अरे थांबा, लसूण तर घ्या त्यांना राव. मटण कुठे घेतलंय मी? हाय का?
लसूण इकडे दे ना.
हाय का? लसूण तर घ्या ना.
हट, हट, हट.
काय गरज मटण आणलं त्यांना.
काय गरज नाही इकडं, हात घालायचं नाही इकडं.
हाय का?
कसला हांडका माणूस आहे हो.
लसूण दे ना.
यायला तर काय घेऊ?
दे ना तर काय घेऊ.
तुम्ही या मुख्यमंत्र्याचा.
मग मुख्यमंत्री काय करेल?
मुख्यमंत्री दे. अरे मस्त चरबी टाकली का याच्यात?
मी तेच म्हणतोय.
लय चरबी.
पिळून खातो काय वाघ्या? हा?
तेल तेल लय झालंय त्याला.
तेल लय झालंय.
ते तेल लागत आहे.
अरे बोकड तेलकट होत, तेल नाही लय झालं.
असं काय का?
हा बाल्या चावत आहे का? तुला शांत बसलास.
मी खाऊ तो गप्प बसणार.
<laughs> एक घास कमी होतोय का? वा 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 वा. तो मटणावाला गडी तिकडं राहिला का, त्याला कशाला सांगितलं असं बामणाने खाऊ नको सव्वा महिना. हा लय तारांबळ चालली असेल त्या जीवाची. अगोदरच लांब जाऊन बसलाय, नको बाबा परत मन जायचं म्हणलं असेल. ह्या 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 माणसाला 2 महिने बामणाने सांगायला पाहिजे खाऊ नको म्हणून.
मग त्यांच्या
कोणाला?
हात जर घातला खरकट हाताने गाला चपकन वडीन आता.
मी सोडूनच दिलं मटण.
हम्म.
<laughs>
हे काय?
शेवटची बारी.
आजचे दिवस खायचे.
धन्यवाद. ओके. संध्याकाळच्या वाजल्या 6:30 मित्रांनो. मटण बिटन शिजून एकदम व्यवस्थित खाल्लं. थोडं तेलकट झालं, बोकडच तेलकट होतं. आणि हे दोघं निवांत इकडं बसलेत गप्पा आणि, कारण की शो मटण तर खातच नाही. शो खातो पण ह्याला सांगितलं बामणाने 2 महिने खाऊ नको. <laughs> त्याच्यामुळे ह्यो इकडे येऊन बसला, कारण की तिकडं तोंडाला पाणी आलं असतं.
स्माईल दिली क्युटी पाय सारखी.
क्युटी पाय. वा वा, नाईस नाईस. असेच झणझणीत तरतरीत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर लाईक कमेंट करा की राव. धन्यवाद. Thank you. Bye bye.